ब्रेक डिस्क कट झाल्या, हा बॉल जॉईंट निघाला आहे बाहेर. ही परिस्थिती अशी आहे. लोअर आर्मची परिस्थिती अशी झाल्या वाईट. हे स्टॅबिलायझर लिंक आहे, हा शॉक ऑब्झर्वर बेंड आहे. समोर आहे tural आणि जर तुम्हाला दिसत असेल तर ते आहे गणेश मंदिर आणि इथं आहे स्मशान घाट. tural आणि आरवलीच्या मधला स्पॉट जो खूप प्रसिद्ध आहे, म्हणजे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट सुप्रसिद्ध, तेथील एक कुप्रसिद्ध जागा. झोप येणे साहजिक असतं, अपघात मानवी चुकानी होतात. आता ही दोन हजार एकोणीसची ब्रेझा आहे, हिचा लोअर आर्म याच जागेवरती कट झाला आहे आणि सुदैवानं कोणाला काही लागलेलं नाही आहे. पण प्रश्न असा आहे की दोन हजार एकोणीस मॉडेल गाडी ब्रेझा, तिचा लोअर आर्म कसा काय तुटू शकतो? बरं, ह्या रस्त्याला खड्डाही नाही आहे, या रस्त्याला दगडी नाही आहेत, ह्या रस्त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. हा टर्न दिसला तुम्हाला सरळ आहे, याच्यावरती मी आता हा चौथा व्हिडिओ आहे या महिन्यातील. इथं समोर एक ढाबाही आहे, तिथं रात्रभर लोकं थांबतात ही. तर या महिन्यातील चौथी गाडी ज्याच्यातील तीन अपघातग्रस्त होत्या आणि आता ह्याचा बॉलजॉईंट तुटला आहे. सुदैवाने ड्रायव्हर हुशार असल्याने अपघातास टाळला आहे त्यांनी, नाहीतर रनिंगला एवढ्या स्पीडला जर लोअर आर्म तुटला तर गाडीचा अपघात निश्चित असतो. बघा आता तुम्ही, हा लोअर आर्मही तुटला आहे, स्टॅबिलायझर लिंक ही बेंड झालेली आहे, वरचा शॉकही बेंड झाला आहे, ॲक्सल निघाला आहे. आता मात्र तुम्हालाच प्रश्न मी विचारतोय, कारण माझी बुद्धी आता काम करत नाही आहे की बाबानो असं का होतं इथं, का होत असेल? आता यात तर मानवी चूक काही नाही आहे, कारण दोन हजार एकोणीसची गाडी जर आहे तर तिचा असा लोअर आर्म तुटलाच नसला पाहिजे. माझ्या तरी बघण्यात येत नाही, कारण गा लोअर आर्म सडलेलाही नाही आहे. तुम्ही अनेकदा व्यवस्थित पहा की बॉल जॉईंटमधून हे निघाले. आता मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टिव्ह म्हणू शकतो आपण, किंवा आता ह्या ह्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही आहेत. त्यासाठीच या गोष्टी अपलोड करत असतो की गाड्या तपासूनही घ्या आणि तपासून निघा, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही रस्त्यात. आणि या रोडवरती ह्याच महिन्यातील हा चौथा व्हिडिओ अपलोड करतोय. उत्तर द्या जरा, काय होत असेल इथं? गूढ आहे ना? ब्रेक डिस्क कट झाल्या, हा बॉल जॉईंट निघाला आहे बाहेर. ही परिस्थिती अशी आहे. लोअर आर्मची परिस्थिती अशी झाल्या वाईट. हे स्टॅबिलायझर लिंक आहे, हा शॉक ऑब्झर्वर बेंड आहे आणि हा एक स्टेअरिंग बॉल जॉईंट बेंड झाला आहे. पण हे सगळे पार्ट तर आपण बसवून देऊ. खरं चालत्या गाडीचं हे असं ब्रेक होणं थोडंसं कोड्यात टाकते माणसाला. का झालं असेल, काय कारण असेल?
तुम्ही सांगा मला, आणि तुम्ही सांगितलं तर ते जरा चर्चेमध्ये येईल. चला गाडी करून देतो त्यांना, जातील ते. पण तुरळचं काय रहस्य आहे, काय कोडं आहे ते आजपर्यंत कोणालाही उलगडलेलं नाही आहे. बघा तुम्हाला उलगडतं, उलगडलं तर चांगलंच असेल. नवीन शॉक ऑप्सर, नवीन लोअर आर्म, स्टॅबिलायझर लिंक सरळ करून बसवल्या, नवीन बसवल्या. हा रॉड सरळ करून बसवला आहे मी. आता फक्त डिस्क यायची आहे ratnagiri तून, म्हणजे झाल्यातच गाडी गाडी जमा आहे. बघा पाच सहा हजार रुपये टोईंगचे जाणार होते तुरळमधून ratnagiriसाठी. ratnagiriत गेल्यानंतर ही जागृत मोटर्सला लवकर काम होईल का नाही होईल शक्यता कमी होती. पार्ट इथंच मागवले, इथंच बसवले. फॅमिली पण आता व्यवस्थित गोव्याला पोहोचेल. माझं काम एवढंच आहे की काहीतरी करून लोकांना लवकर काम करून देणे आणि त्यांना सुखरूप घरी पोहोचवणे. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपलं प्रेम असंच माझ्या पाठीशी राहू दे. चला, गाडीचं काम झालेलं आहे. ट्रायल मारून आलो आहे शंभरनं. गाडीला काही टेन्शन नाही आहे, जातील ती. कधी कधी बरं वाटतं आहे. ही आहे ती फॅमिली आणि ते गोव्याला चाललेत. झालेली आहे गाडी, आता बिल करतो, जातील मग ते.